श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे वैशाख बुद्ध पौर्णिमा, म्हणजेच वैशाख महिन्यामधील ही पौर्णिमा आहे. याला बुद्ध पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्यांना ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली होती. तेव्हापासूनच वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जात असते. आपल्या घरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते तर ती माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असते. तर अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्ये निवास करत असते. ज्यावेळेस अन्नपूर्णा मातेची आपल्यावरती, आपल्या घरावरती कृपा असते तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता राहत नाही. तर अन्नपूर्णा मातेची सेवा, तिची कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी आपण अनेक उपाय करतो, अनेक प्रयत्न करतो. पण पौर्णिमेच्या दिवशी जर विशेष करून आपण अन्नपूर्णा मातेची उपासना केली, तिच्यासाठी काही उपाय केले तर नक्कीच माता ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि कायम आपलं घर हे धनधान्याने, सुखसंपत्तीने भरलेलं राहतं. आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता येत नाही. तर अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्यासाठी उद्या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा मातेला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, तुमचं रोजची जी घराची साफसफाई आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. शक्य झालं तर तुम्हाला पंचामृतने अन्नपूर्णा मातेला आंघोळ घालायची आहे, म्हणजेच अन्नपूर्णा मातेवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने करू शकता, शक्य असेल तर पंचामृतने सुद्धा तुम्ही करू शकता. ओम अन्नपूर्णाय देव्यै नमो नमः म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकशे आठ वेळेस करू शकता. त्यानंतर अभिषेक झाला की तुम्हाला अन्नपूर्णा मातेला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्ही झाडांमध्ये टाकून देऊ शकता. अन्नपूर्णा मातेला तिच्या जागेवरती ठेवायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही मातेला ठेवता तर त्या ठिकाणी अगोदर खाली स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकवरती तांदूळाची एक वाटी ठेवायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेला ठेवायचं आहे. अन्नपूर्णा मातेला तांदळावरती ठेवल्यानंतर तुम्हाला तिला एकवीस लवंग घ्यायचे आहेत आणि ह्या लवंग तुटलेल्या फुटलेल्या अशा अजिबात नको, अखंड फुलवाल्या लवंग असाव्यात.
ह्या लवंग घेतल्या की त्यानंतर तुम्हाला पहिली लवंग हातात घ्यायची, ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमो म्हणत तुम्हाला ही लवंग देवीला अर्पण करायची आहे. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमो म्हणायचं, परत दुसरी लवंग अर्पण करायची, असं तुम्हाला एकवीस वेळेस करायचं आहे. आता ह्या लवंग तुम्हाला अर्पण केल्या की त्यानंतर दिवसभर आणि रात्रभर ह्या लवंग तिथेच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे आता उद्या गुरुवार आहे, गुरुवारी पौर्णिमा आहे, आपण हा उपाय गुरुवारी करणार तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला त्या लवंग उचलायच्या आहेत आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या लवंग प्रसाद स्वरूपात खायच्या आहेत. फक्त इतकं लक्षात ठेवा, या लवंग तुम्हाला भाजीमध्ये किंवा भातामध्ये टाकता येणार नाही. या लवंगांपासून गोड काहीतरी पदार्थ बनवत असतात, पण मग आपण आता त्याचं गोड बनवणार काय, त्यापेक्षा आपण ती लवंग डायरेक्टली तुम्ही खाल्ली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुम्ही ह्या लवंग कितीही दिवस खाऊ शकता, तुम्ही रोज एक लवंग खा तरीही चालेल. फक्त इतकं लक्षात ठेवा की ह्या ज्या लवंग आहेत तर ते भाजीमध्ये वगैरे भातात टाकायच्या नाही, त्या रोज अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला ह्या लवंग खायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एकवीस लवंगांचा हा अतिशय प्रभावी अन्नपूर्णा मातेला अर्पण करण्याचा उपाय तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. प्रत्येक जी देवी असते बघा, आपली कुलदेवी असेल, त्यानंतर माता लक्ष्मी असेल, अन्नपूर्णा माता असेल, तर ह्या सर्व देवींना लवंग ह्या अतिशय प्रिय आहेत. ज्यावेळेस आपण लवंगांचे उपाय करतो तर त्यावेळेस देवी अतिशय प्रसन्न होत असते. तर नक्की हा उपाय जो आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.